मित्रांनो, आज बघू शकता आयुष आपला चार वर्षाचा पूर्ण झालेला आहे. पाचवं वर्ष चालू झालेलं आहे आयुषला. आणि आयुष बघा कसा नाटक करतोय, झोपायचं नाटक करतोय गाडीवर. आपण त्याला एक बारीक चिमटा घेऊ आता. कसा उठतोय बघा तेव्हा. आता बारीक चिमटा घेतल्यावर उठला का नाही, उठला का नाही तो.
तरी तो
तर चिमटा घेतोय मला तो. सांग ना मित्रांना, सांग ना तुझ्या,
मी नाही सांगणार मला शोपारी.
सांग सांग
तुझ्या मोबाईल पण
सांग ना तुझ्या मित्रांना.
ह्याला म्हटलं, हे बघा आमच्या भाऊ आता शोधा.
अरे मित्रांना सांग ना तू चार वर्षात झाला म्हणून,
चार वर्ष आलोय, आता मला शोभू द्या. लय बोलून झाले.
पाच पाच वर्ष लागलंय म्हणून
पाच वर्ष लागलोय,
म्हण ना.
पाच वर्ष पाच वर्ष लागले. आमच्या पप्पाला नोकरी लागली, तुम्हाला पण नोकरी लागली तर श- अं, ल- जर त्या आमच्या सारखी एम टी फिफ्टी घेऊ शकता आणि पॅटर्न पण.
हा,
बाय बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या कमेंट बघा. मी राजू दुकान नाही आणि शॉप दुकान नाही गाडीवर.
बाय बाय कर.
Bye bye.